नमस्कार, आपण पाहत आहात Omkarnews Maharashtra. नाशिक नाशिक महानगरपालिका प्रभाग क्रमांक नऊ येथील बहुचर्चित असलेले भाजपचे नेते दिनकर अप्पा पाटील व अमोल दिनकर पाटील यांनी भारतीताई यांचे मानले आभार व तसेच मतदारांचेही आभार मानले.
निर्वाचित नगरसेविका भारतीताई रवींद्र धिवरे, नवनिर्वाचित नगरसेविका संगीताताई बाळासाहेब घोटेकर, मी नगरसेवक अमोल दिनकर पाटील. हा जो विजय झालाय आपला संपूर्ण पॅनलचा, मी आपल्या सर्वांचे मनापासून आभार मानतो. खऱ्या अर्थाने हा ते फक्त चार उमेदवार नव्हे, तर आपण सर्वांनी ज्ञात अज्ञात ज्यांनी ज्यांनी या निवडणुकीमध्ये ज्यांनी श्रम घेतले, मी संपूर्ण हा विजय आपल्या सर्वांना समर्पित करतो. खऱ्या अर्थाने अनेक गांडूळ खूप खूप त्रास द्यायचा प्रयत्न करत होते. अनेक गांडूळ जसे पावसाचे छिद्र बाहेर पडतात तसे बाहेर पडून आम्हाला द्यायचा त्रास द्यायचा प्रयत्न करत होते, पण त्यांना माहित नाही एवढी जनता जनार्दन मायबाप युवक मित्र परिवार हा आमच्या सोबत आहे. आज आपली निवडणूक पण सर्वांच्या आशीर्वाद पाठबळाने निवडून आलेलो आहे.
भारतीय जनता खास करून महाराष्ट्र राज्यात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, नाशिक जिल्ह्याचे पालकमंत्री गिरीशभाऊ महाजन, पक्षाचे सर्व पदाधिकारी यांनी दिनकर पाटील, अमोल पाटील, भारतीताई ढिवरे, संगीताताई घोटेकर यांच्यावर विश्वास ठेवून आम्हाला अधिकृत उमेदवारी दिली आणि आपण आज एवढी मोठी मिरवणूक संपूर्ण युवक अमोल पाटील ते सगळे तुम्ही चाहते आहात. हा विजय तुमचा आहे, सर्व मतदारांचा विजय आहे. हा विजय संपूर्ण माझ्या मतदारांना समर्पित करतो.